भाजपाचे माजी खासदार संजय दत्तात्रय काकडे हे मला वारंवार त्रास देत आहेत. गेले 2 वर्ष झालं मी पोलिसांकडे जातो, पोलीस काही गुन्हा दाखल करून घेत नाहीत. SC जातो पण कुणी माझी दखल घ्यायला तयार नाही. त्याच्यामुळं मी आत्मदहन करण्याचा निर्धार घेतला. मी
भाजपचे माजी खासदार संजय काकडे यांना पुणे पोलिसांनी अटक केली आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या काही क्लिप्सवरून काकडे यांना पुणे पोलिसांनी अटक केली आहे. कुख्यात
तयार नाहीत. त्यांचं असं म्हणणं की आम्ही फक्त संजय काकडे सोडून इतर लोकांवर गुन्हा दाखल करतो. संजय काकडे मेन गुन्हेगार आहे, त्याला सोडून तुम्ही इतरवर काय गुन्हे दाखल करताय? संजय काकडेवर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. तो माझे झेंडे काढायला होतो माझ्या प्लॉटमधले, माझा रस्ता त्रासच देता येणार तुम्ही. नाही नाही, तुम्ही त्रास देऊ नका मला. नाही, तुम्ही गेट लावू नका, कुलूप लावू नका.
आणि भाजपचे माजी खासदार संजय काकडे यांना पुणे महापालिकेने नोटीस बजावली आहे. कर्वेनगरच्या काकडे पॅलेस कार्यालयाच्या अनधिकृत बांधकामाप्रकरणी ही नोटीस देण्यात आली आहे.
तुम्ही या ठिकाणी दीपक कदम हे आपल्यासोबत आहेत आणि आपण या ठिकाणी कौन्सिल हॉल पुणे, विधान भवन पुणे या ठिकाणी आलेलो आहे. आणि या ठिकाणी येण्याचं कारण असं की दीपक कदम यांच्या काही तक्रारी आहेत आणि त्यांनी या ठिकाणी 15 ऑगस्टच्या दिवशी आत्मदहन करण्याचा जाहीर केलेला आहे. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत की ते आत्मदहन का करणार आहे, कशासाठी करणार आहेत, ते कुठं राहतात आणि त्यांची काय समस्या आहे आणि सगळी माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय नाव आपलं, कुठे राहता आणि तुमची काय समस्या आहे?
माझं नाव दीपक विश्वास कदम आहे. मी मुक्काम पोस्ट भोगाव, तालुका मोशी, जिल्हा पुणे, सर्वे नंबर 8चा 1 इथे राहतो.
काय तक्रार आहे तुमची? तुम्ही या ठिकाणी आत्मदहन करण्याचा जाहीर केलेला आहे, तर तुमची काय समस्या आहे, काय तक्रार आहे?
भाजपाचे माजी खासदार संजय दत्तात्रय काकडे हे मला वारंवार त्रास देत आहेत. गेले 2 वर्ष झालं मी पोलिसांकडे जातो, पोलीस काही गुन्हा दाखल करून घेत नाहीत. SC ST कडे गेलो तर SC ST बी त्यांना वारंवार नोटीस पाठवते पोलिसांना, यांच्यावर गुन्हा दाखल करा, पण पोलीस त्याची काही हे दखल घेत नाहीत. मी गेल्या वर्षी 28/12/2023ला SP office समोर आंदोलनही केलं होतं. तर SP ऑफिसनं मला 2 दिवसात गुन्हा दाखल करतो म्हणून सांगितलं. पण त्याच्या आधी भाऊसाहेब ढोले पाटील DYSP ह्यांनी मला म्हणले की संजय काकडेवर गुन्हा दाखल होणार नाही, तो खूप मोठा माणूस आहे, त्याला सोडून इतर लोकांवर गुन्हा दाखल करतो. त्या ह्यांनी मला ते पटलं नाहीये, त्याच्यामुळं मी काय केलं, आंदोलन केलं. पण त्या आंदोलनात बी त्या पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतलेला नाहीये.
त्याच्यानंतर गेले 8 महिने झाले, त्याच्यानंतर 8-9 महिने झालं, परत मी सगळीकडे पोलिसांकडे जातो, SC ST कडे जातो, पोलिसांना वारंवार अर्ज करतो, SP साहेबांकडे जातो, DYSP कडे जातो, पौड पोलीस स्टेशन मनोज कुमार यादव यांच्याकडे जातो, पण कुणी माझी दखल घ्यायला तयार नाही. त्याच्यामुळं मी आत्मदहन करण्याचा निर्धार घेतला. मी DYSP जे चालू DYSP Sunil Kumar Pujari त्यांच्याकडे गेलो, तर ते काय मला म्हणले की तुम्ही गेले ते 3 वर्ष झाले SC ST कडे जाताय, म्हणजे आमच्यावर तुमचा, आमच्या पोलिसावर तुमचा विश्वास नाही असं दिसतंय. तर तुम्ही काय करा, त्या SC ST कडूनच असा लिहून आणा आम्हाला की गुन्हा अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा म्हणून लिहून आणा. आणि त्यांच्याकडून कसं लिहून आणणार आम्ही अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल? तर त्याच्यामुळं आम्ही काय त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार, तो काही छोटा माणूस नाही संजय काकडे. त्याच्यामुळं आम्ही नरेशात जाऊन माझ्या फॅमिली सहित मी विधान भवन येथे आत्मदहन करणार आहे 15 ऑगस्टला सकाळी 8 वाजता.
पण एवढ्या टोकाची भूमिका घेण्याचं कारण काय आहे आणि संजय काकडेकडून कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये हे प्रलंबित आहे प्रकरण?
हे संजय काकडे विरोधात, माजी खासदार संजय काकडे विरोधात पौड पोलीस स्टेशनमध्ये प्रकरण चालू आहे. पौड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक PI हे काही लक्ष देत नाहीयेत, DYSP लक्ष देत नाहीयेत. गेल्या वर्षी 4/12/2023 रोजी माझ्याकडून जबाब पोलिसांनी घेतला की त्याच्यावर गुन्हा दाखल करतो, पण गेल्या 8-9 महिने झाले अजूनही त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला नाहीये.
संजय काकडेकडून तुम्हाला कशा प्रकारे त्रास होतो?
संजय काकडे काय करतो, गुंड माणूस आहे संजय काकडे. पुण्यातल्या कुठल्याही व्यक्तीला विचारा, संजय काकडे हा गुंड आहे आणि जमीन बळकावणारा माफिया आहे. सरकारी जमीन संजय काकडेने अनेक लोकांच्या बळकावलेल्या आहेत आणि लोकांच्या जमिनीवर लिटिगेशन टाकून जमीन घेणं हा त्याचा व्यवसायच आहे. आणि त्या हिशोबाने माझी तिथं भोगावच्या इथं माझी 24 गुंठे जमीन आहे, माझ्यापासून त्याला पुढे जावं लागतंय. माझ्या आजूबाजूला त्यांनी 150 एकर जमीन घेतली. त्याचं असं म्हणणं आहे की एक महार हा आता बौद्ध हा माझ्या जमिनीच्या शेजारी नकोय मला, म्हणून त्याला माझी जमीन पाहिजे. आणि त्यांनी ते गुंड पाठवतो मला, <clears throat> माझ्या पाण्याच्या टाकीत विष्ठा टाकतो, कचरा टाकतो. परत तो <clears throat> माझी कंपनी मी जिथं पोट भरण्याचं साधन तयार केलेलं आहे ती जाळून टाकण्याचा प्रयत्न करतो. 1949 साली <clears throat> स्वातंत्र्य मिळालं, पण आम्हाला SC ST यांना स्वातंत्र्य अजूनही मिळालेलं नाहीये. कारण हे जे संविधानाचे रक्षक म्हणतात हेच भक्षक झालेले आहेत. हे अजूनही आम्हाला स्वातंत्र्य द्यायची यांची हेच नाहीये. कारण हा जो संजय काकडे आहे हा भाजपचा माजी खासदार आहेच ते आहे. भाजपचा माजी खासदार असले संजय काकडे हा भाजपचा माजी खासदार असल्या उच्चवर्णीय जातीचा असल्यामुळे त्याला आम्ही तिथं खपत नाहीये, त्याला आमची जमीन बळकायची आहे. आणि मी काही देत नसल्यामुळे तो हा मला कुठल्या ना कुठला रोड आडो, रोड अडव, माझं गेट बंद कर, मला पाणी ग्रामपंचायतीत घेऊ देत नाही, मला लाईट घेऊ देत नाहीये, केबल टाकलेले काढून माझी स्वतः त्यांनी टाकलेले, काढून टाकलेले, त्याचे शंभर शंभर गुंड माझ्याकडे पाठवतो, दहशत माझ्यावर माजवतो. आणि मी <clears throat> street लाईटचा अर्ज केला तर ग्रामपंचायतीला सांगून ते काही कुठल्या गोष्टी करू देत नाही. उद्या आम्हाला साप वगैरे चावून मेलो तर कोण जबाबदार आहे त्याला? मी असं ग्रामपंचायतीला 2-3 वेळा अर्जही दिलेले आहेत.
काय म्हणतात ते?
ग्रामपंचायतमध्ये आम्हाला तिकडे देता येत नाही आणि ग्रामपंचायतवाले काही लिहून देत नाहीत.
कधीपासून हा त्रास होतो?
गेले 10-12 वर्ष झाला आम्हाला हा त्रास देतो संजय काकडे. आणि मला कंस्ट्रक्शन बी करू देत नाही, मला स्वतःला घरी बांधता येत नाही. माझ्या तिथं झोपडी आहे आणि त्या झोपडीत मी राहतो. माझी 24 गुंठे जागा असताना सुद्धा कंस्ट्रक्शन करायला मी कोणाला जीवीनं बोलवलं तर त्या जीवीवाला जो जीवीनं बिल्डर होता त्याला धमकी देतो आणि बाहेरच्या बाहेर पळवून लावतो. माझ्याकडे सगळं रेकॉर्डिंग आहे त्याचं. मी गेटला माझ्या कुलूप लावलं त्यांनी त्याच्या गेटला आणि मी पोलिसांना कंप्लेंट दिलं. DYSP साहेब म्हणले मी बघतो येतो, PI साहेब म्हणले मी बघतो येतो. त्यांना ते व्हिडिओ ही बी पाठवले मी, पण कुणी अजून लक्ष दिलेलं नाही आणि गुन्हा दाखल झालेला नाही आणखीन. त्याच्यावर अॅट्रॉसिटी ऍक्ट नुसार गुन्हा दाखल करा म्हटलं तर ते पोलीस घाबरतात. का घाबरतात की तो संजय काकडे भाजपचा माजी खासदार आहे आणि त्या संजय काकडेचं असं म्हणणं की <clears throat> police माझ्या खिशात आहेत आणि गृहमंत्री माझ्या खिशात आहेत. मला असं वाटतं की इतके दिवस 2 वर्ष झालं पोलीस गुन्हा दाखल करत नाही म्हणजे गृहमंत्र्याचा सपोर्ट आहे त्यांना, कारण तेही भाजपचे आहेत.
हा अर्ज तुम्ही कोणाकोणाला दिलेला आहे?
मी हा अर्ज DYSP, SP, police, Paud police station, collector, Bandgaon police station, CP साहेब या लोकांना दिलेला आहे. आणि तसंच मुंबईला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आणि सचिव, DG आणि राज्यपाल त्यांना सर्वांना अर्ज दिलेला आहे की त्यांना मी असं सांगितलं की मला मरायची आत्मदहन करण्याची परमिशन द्यावी.
तुम्ही आत्मदहनाला 15 ऑगस्ट आणि विभागीय आयुक्त कार्यालय हेच का निवडलं?
आत्मदहनाला विभागीय आयुक्त आणि 15 तारीख निवडायचं असं कारण आहे की मला त्यांच्याकडून तरी न्याय मिळेल की बाबा <clears throat> इथं राज्यपाल झेंडावंदन करायला येतात, पुण्याचे पालकमंत्री अजित पवार झेंडावंदन करायला येतात की त्यांच्याकडून तरी मला न्याय मिळेल ह्या अपेक्षेने मी त्या दिवशी आत्मदहन करायचं ठरवलेलं आहे. आणि जर त्यांच्याकडून न्याय मिळाला नाही तर माझ्या फॅमिलीसहित मी आत्मदहन हे करणार आहे.
तुम्ही ज्या ज्या विभागाला हे पत्र दिलेलं आहे त्यांचं काय म्हणणं होतं?
कुणाचंही काही मला कॉन्टॅक्ट अजून झालेलं नाहीये त्या विभागांचं. आणि पोलिसांना अजून बी वारंवार विनंती करतोय, पोलीस बी कुठले कारवाई करायला तयार नाहीत.
तुमची आता शेवटचा पर्याय तुम्ही हाच निवडलाय.
हो, मला त्रासच तेवढा होतो, त्याच्यामुळे मी आत्मदहनच करणार आता, कारण दुसरा पर्याय नाही माझ्याकडे राहिला, कारण पोलीस त्याच्यावर का अॅट्रॉसिटी ऍक्टनुसार कारवाई करत नाहीये. माझ्या व माझ्या परिवाराच्या जीवाला काही धोका झाल्यास भाजपाचे माजी खासदार संजय काकडे व पोलीस प्रशासन जबाबदार राहील.